नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कर्नाटक येथील. कर्नाटकच्या उगडी शहरात विजय रेवंत वय वर्ष 28 आणि पत्नी सारिका वय 27 हे पती पत्नी राहत होते. त्यांचा संसार सुखाचा सुरू होता. सारिकाचं वजन केवळ 30 वर्षाचं होतं, पण शरीर मात्र वासनेने तुडुंब भरलेलं होतं. सारिकाचे अनैतिक संबंध 3 पुरुषाशी होते, हे ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. सारिकाचे एक वर्षापूर्वी लग्न झालं होतं. तिचा पती एका पायाने अपंग होता आणि तो शरीराने त्याचा रंग काळा असल्यामुळे तिला तिचा पती अजिबात आवडत नव्हता. लग्नापूर्वीचा प्रियकर आणि लग्नानंतरचा प्रियकर दोघांसोबत तिचे अनैतिक संबंध सुरू होते. लग्नापूर्वीचा प्रियकर हा सारिकाच्या पतीच्या नातेवाईकमधला तरुण होता. लग्नाआधीच्या प्रियकरामुळं सारिकाचे अनैतिक संबंध उघडकीस आले. कर्नाटकमधल्या उगडी शहरात दिनांक 15 सप्टेंबर रोजी ही घटना घडली आहे. सारिकाचे विजय या तरुणाशी प्रेम संबंध होते. त्याचे वय 22 वर्षाचे आहे. नवरा पसंत नसल्यामुळे कुलूवाला विजय या तरुणासोबत तिने प्रेमाचे सूत जुळवले. केवळ 8 दिवसाचं हे प्रेम आणि 8 दिवसातच सारिकाने त्याच्याशी शारीरिक संबंधही ठेवले. याच दरम्यान तिने प्रियकराला सोबत घेऊन भयंकर एक कट रचला. तिने आपल्याच नवऱ्याला मारण्याचा प्लॅन केला. प्रियकर विजय याला 5 तोळे सोनं व 2 लाख रुपये कॅश देऊन नवऱ्याला संपवण्याचा कट रचला. अपघात वाटावा याप्रमाणे सगळी प्लॅनिंग करून ठेवलेली होती. सारिकाचा पती अर्जुन रेवंत आणि प्रियकर विजय 12 सप्टेंबर रोजी उघडी शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका जुन्या मंदिरात दर्शनासाठी जायचं आणि परत येताना उघडी शहराजवळ असलेल्या परबा नदीला पूर आलेला आहे, नदीच्या पुलावर सेल्फी काढण्यासाठी थांबायचं असा त्यांचा प्लॅन होता. 15 सप्टेंबर रोजी ठरल्याप्रमाणे प्रियकर विजय याला सोबत घेतले. विजय हा कार चालक होता. घराजवळ राहत असल्यामुळे सारिका हिने पती अर्जुन याला सांगितले होते की विजय याचीच गाडी आपण रेंटवर घेऊ. दर्शनासाठी 25 किलोमीटर असलेल्या मंदिरात गेले. दर्शन घेऊन परत येत होते. मधात नदी आली. ठरल्याप्रमाणे सारिकाईने मुद्दामहून आपल्या पतीला फोटो काढण्यासाठी गाडी थांबवायला सांगितले. गाडी थांबविली. सारिका व अर्जुन दोघेही पुलावर सेल्फी काढण्यात व्यस्त होते. प्रियकर विजय बाजूलाच उभा राहून योग्य वेळ येण्याची वाट पाहत होता. मात्र अर्जुन याला काहीच कल्पना नव्हती की आता आपलं शेवटचं जीवन आहे, आपण आज मरणार आहे. रोडवर चालत असलेल्या गाड्या कमी होताच प्रियकर विजय हा अर्जुनजवळ गेला आणि त्याला उचलून खोल पाण्यात नदीत फेकून दिलं.
पाण्याच्या प्रवाहात अर्जुन वाहून गेला. त्यानंतर सारिका आणि विजय यांनी बनाव केला. गाड्या थांबवून लोकांकडून मदत मागत होते. त्या ठिकाणी लोकांची गर्दी जमली. पोलिसांना लगेच कळवण्यात आलं. सारिका ही हत्येचं वेगळे स्वरूप देण्याचा प्रयत्न करत होती. सेल्फी काढण्यासाठी कठड्यावर चढले व तोल जाऊन नदीत पडले असे सांगण्याचा प्रयत्न करत होती. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. अर्जुनचा पत्ता लागत नव्हता. 30 दिवसानंतर 15 सप्टेंबर रोजी मयत अर्जुनचा मृतदेह कुलशीर या गावात नदीच्या कडेला झुडपात असलेला आढळून आला. पोलिसांनी पंचनामा केला व आर्थिक तपास करत होते, पण पोलिसांना कुठेतरी शंका होती. सारिका आणि तिचा प्रियकर उडवाउडवीची उत्तरे देत होती. शेवटी मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं. नंतर मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आले. परंतु अजूनही कोणाला संशय आला नव्हता की ही हत्या झाली आहे. त्यानंतर सगळं काही शांत झालं. पोलिसांच्या हाती पण काही ठोस पुरावा लागत नव्हता. पण अचानक पोलिसांना एक कॉल आला. तो कॉल होता सारिकाच्या पूर्वीच्या प्रियकराच्या मयत अर्जुनच्या नातेवाईकामधील तरुणाचा. त्याने आधी मयत अर्जुनच्या भावांना याबद्दल सगळं काही सांगितलं. त्यानंतर त्याने पोलिसांना सांगितले. त्याने दिलेल्या स्टेटमेंटने सर्वांची झोप उडाली. कारण सारिका हिने दुसरा प्रियकर विजय याला सांगण्याआधी पहिल्या प्रियकराला सांगितले होतं की नवरा मला माझा पसंत नाही, मी पळून जाईल किंवा मग काहीतरी मोठं कांड घडवून आणेल. पोलिसांनी या आधारे सारिकाला अटक केली. त्यानंतर प्रियकर विजय याला देखील पोलिसांनी अटक केली. विजयने पोलिसांना जबाबात सांगितले, मला 5 तोळे सोनं व 2 लाख रुपये कॅश देण्यात आले होते, म्हणून मी हत्या करण्यासाठी मदत केली. अशी कबुली दिल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही अटक केली. लग्नाला केवळ एकच वर्ष झालं होतं. सुखी संसार सुरू असताना या महिलेने अनैतिक संबंध ठेवले आणि आपला सुखी संसार बर्बाद केला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.